नारायण राणे यांचा उमेदवार अर्ज दाखल करण्यासाठी संपूर्ण सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातून मुस्लिम बांधव सुद्धा उपस्थित आहेत. भाजपा प्रदेश युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस हुसेन लांजेकर आपल्यासोबत आहेत. हुसेनभाई, काय सांगाल? समस्त मुस्लिम बांधव बघितलं तर राणे यांच्या पाठीशी.
निश्चितच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि रत्नागिरी जिल्ह्यातील मुस्लिम समाज आज राणे साहेबांच्या पाठीशी भक्कम राहिला. याचं कारण आहे, आपल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये राणे साहेबांच्या विकासाच्या बाबतीत जे योगदान आहे, आप- आमच्या समाजाच्या बाबतीत त्यांनी केलेलं काम आहे, याची पोच पावती म्हणून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण समाज आमचा त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे राणे साहेबांनी निश्चितच मोठ्या मताधिक्याने जवळजवळ दोन लाखाच्या फरकाने ते निवडून येणार. याच्यामध्ये याच्यामध्ये कोणतीही अ, क- फरक पडणार नाही.
भाजपा मुस्लिम विरोधी असा प्रचार सुद्धा विरोधकांकडून करण्यात येतोय, काय सांगाल?
काही फरक पडत नाही. हे विरोधक कायम नाही आहे.
तर तसं आहे का?
शंभर टक्के आमच्या पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मुस्लिम समाज हे राणे साहेबांबरोबर ठाम आहे. त्याच्या अगोदरही होते आणि आता आताही आहे. हे निव्वळ अ, विरोधक पक्षामधील काही लोक आहेत, हे अफवा पसरवण्याचं काम करीत आहे.
एकंदर बघितलं तर मुस्लिम बांधव जे आहेत ते पूर्णतः नारायण राणे यांच्या पाठीशी असून राणेंमुळेच मुस्लिम समाजाला विकासाचं दार जे दिसून आलेलं आहे, अशी प्रतिक्रिया जी आहे ती हुसेन लांजेकर यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधू न्यूज, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.